नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयोजित स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्मृतिप्रित्यर्थ मदनभाऊ महाकरंडक दोन हजार चोवीस पंचवीस राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन कार्यक्रम सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह सांगली येथे संपन्न झालं आहे. माननीय उपआयुक्त विजय यादव यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं आहे. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, मंजिरीताई गाडगीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते सदर स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी ही स्पर्धा चांगल्या प्रकारे नेटाने नियोजन केलं आहे. माननीय मदनभाऊ पाटील यांनी खेळ, कला आणि कलाकारांना नेहमीच साथ देऊन त्यांना प्रोत्साहन दिलं आहे. तीच प्रथा सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी राबवली आहे. त्या मनपा टीम यांचं कौतुक केलं आहे. माननीय श्रीमती मंजिरीताई गाडगीळ यांनी देखील मनपाच्या या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं आहे. रसिकांना, सर्व नाट्य कलाकारांना आणि कलेला प्रतिसाद देऊन गौरवण्यात यावं असं नमूद केलं आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेली स्पर्धा म्हणून सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका घेत असलेली ही स्पर्धा आहे याचा अभिमान वाटतो. मनपा टीम चांगलं काम करत आहे आणि त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. सर्व कलाकार, नियोजन करणारी टीम यांना शुभेच्छा देऊन सदर स्पर्धेचं उद्घाटन झालं असल्याचं घोषित करण्यात आलं आहे. या उपस्थितीत अतिथी यांचा सत्कार करून सदर स्पर्धेचं उद्घाटन झालं असे घोषित करण्यात आलं आहे. यावेळी माजी सभागृह नेता भारतीताई दिगडे, माजी स्थायी समिती सभापती संतोष पाटील, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, रोहिणीताई पाटील, डॉक्टर विकास कुरेकर सामाजिक कार्यकर्ते, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सागावकर, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, प्रशासन अधीक्षक अशोक मानकापुरे, ग्रंथपाल शंकर भंडारी, राहुल मुळीक इत्यादी उपस्थित होते.